सकाळ माध्यम समूहाचा महासर्वे कल महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण बघूयात या महासर्वेमधले काही प्रश्न आपण घेतोय आणि त्यावर विश्लेषण आपण सुरू केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये पुढचा प्रश्न पाचवा काय, एक नजर टाकूया. खासदारांच्या कामगिरीचे मूल्यमापन करताना आपला प्राधान्यक्रम काय असेल? 6.2% लोक म्हणतायत संसदेतील हजेरी, 11.4% लोक म्हणतायत संसदेत मांडलेले मुद्दे आणि भाषणं, 21.1% लोक म्हणतायत खासदार निधीतून केलेली कामं. त्यानंतर 14.3% लोक म्हणतायत सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी केलेली मदत, 11.5% लोक म्हणतायत जनसंपर्क, 20.1% लोक म्हणतायत यापैकी सर्व आणि 15.5% लोकांचं असं मत आहे यापैकी सांगता येणार नाही असं 15.5% म्हणतायत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूयात. लोकसभा 2024 निवडणुकीला मतदान करताना आपण कोणत्या मुद्द्याला प्राधान्य देणार? पंतप्रधान पदाचा चेहरा 21.4% लोक म्हणतायत, पक्ष 12.9% लोक म्हणतायत, स्थानिक उमेदवाराची लोकप्रियता 8.1% लोक म्हणतायत, उमेदवाराची जात 1.2%, उमेदवाराचा धर्म 0.8% आणि नेत्यांनी केलेली कामे 11.6% लोकांचा यामध्ये म्हणणं आहे. आणि यावरच आपण चर्चा करणार आहोत. आता हे दोन प्रश्न आपण चर्चेला घेतोय. यामध्ये खासदाराच्या कामगिरीचे मूल्यमापन कुठल्या मुद्द्यावर करणार आहात आणि पंतप्रधान पदाचा चेहरा सुद्धा या ठिकाणी महत्वाचा लोक मानतायत, त्याची टक्केवारी सुद्धा आपल्याला जास्त दिसून येते आहे. पुन्हा एकदा जाऊयात या सगळ्या मान्यवरांच्याकडे आणि आपण चर्चा करूयात. सम्राट सर, आपण बघितले हे दोन्ही प्रश्नांची जर आपण विश्लेषण करत असताना आपल्याला लक्षात येऊ शकेल की मतदारसंघामध्ये झालेली कामं आणि त्यासोबतच पंतप्रधान पदाचा चेहरा त्याची जर आकडेवारी आपण बघितली ती सुद्धा या सगळ्यामध्ये जास्त आपल्याला आणि वरचढ आपल्याला पाहायला मिळते.
संदीप, यातला पहिला जो प्रश्न आपण आता दाखवला ना की खासदारांच्या कामगिरीचं मूल्यमापन कशावर करता, मला वाटतं की नेतृत्व म्हणून, पक्ष म्हणून आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या सगळ्या पातळीवर मतदारांना आपल्याबद्दल काय वाटतं हे खासदारांनी आणि त्या नेत्यांनी समजून घेण्यासाठी फार महत्वाचा प्रश्न आहे. आपण एक काळ असाही होता की ज्यावेळी चिन्हांवर निवडून यायची लोक आणि 5-5 वर्ष चेहरा न दाखवता पुढच्या वेळी पुन्हा निवडून आला असंही आपण ऐकायचो. हा काळ काय फार जुना नाहीये, 25 एक वर्षांपूर्वीचा काळ आहे. आत्ताच्या काळामध्ये ज्यावेळी सोशल मीडियासारखा घटक खूप डॉमिनेटेड असतो, मीडिया प्रभावीपणे काम करत असतो, अशा वेळी एखादा खासदार खरंच काय काम करतोय याच्याबाबत खूप क्लॅरिटी लोकांना आहे आणि ती लोक डिमांड करतायत. खासदारांची नेमकी कामं काय याच्याबद्दल अजून आपल्याला किती खात्री आहे, किती लोकांपर्यंत आपण पोहोचू शकलो माहिती नाही, पण खासदारांनी व्हिजिबल दाखवण्यासारखं काम केलं पाहिजे ही लोकांची स्पष्ट अपेक्षा आहे आणि ती या कल, या सर्वेक्षणातला जो कल दिसतो त्याच्यातून ती पुढे आली, तो खूप महत्वाचा फॅक्टर मला वाटतो. दुसरा, त्या सोशल मीडियावर त्यांची जी भाषणं होत आहेत ती भाषणं व्हायरल करणं, ती लोकांपर्यंत पोहोचवणं, मी नेमकं काय बोललोय, TV सारख्या माध्यमातून दिसतं आहे, युट्यूब सारख्या माध्यमातून संसद लाईव्ह दिसत असती, याच्या पलीकडे मी स्वतःहून काही प्रयत्न करून लोकांपर्यंत घेऊन जातोय का? आणि भाजपच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सरकारी योजनांबद्दल बोललं गेलं, तर हे सरकारी योजनांबद्दल ज्यावेळी बोललं जात आहे त्यावेळी माझा खासदार त्याला काही मदत करतोय का मला योजना मिळवून देण्यासाठी, हे लोक विचार करतायत. असं नाहीये की सरकारी योजनांबद्दल काहीच नाहीये आणि आले नाही आले यांना काही फरक पडत नाही. लोक प्रचंड विचार करतायत. आणि जर आपण त्यातला मोठा फॅक्टर बघितला की वरच्या सगळ्या गोष्टी आम्हाला हव्या आहेत, हा सांगणारा फॅक्टर 2 नंबरचा आहे. म्हणजे खूप मोठ्या संख्येनं मतदारांना खासदार इफिशियंट हवेत, सक्रिय हवेत, नुसते आत गेलेत आणि बाहेर आलेत, परत 5 वर्षांनी समोर आलेत, हा खासदार आता लोक स्वीकारायच्या अजिबात मूडमध्ये नाहीत. हे क्लिअर कट इंडिकेशन या फॉर्ममधनं आलं. दुसरा प्रश्न जो होता पंतप्रधान पदाचा चेहरा, हा आपल्या 2014 असेल, 19 असेल आणि आता 24, हा सातत्यानं गेल्या तिसरी निवडणूक आहे जिथं पंतप्रधान पदाचा चेहरा भाजपनं समोर देऊन निवडणूक लढवली आहे. त्यामुळे हा सातत्यानं गेल्या 10 वर्षांमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, चेहरा द्यावा का न द्यावा. पण दिला तर तो मोदीं एवढा सक्षम चेहरा या क्षणी दुसऱ्या पक्षाकडे नसतो. त्यामुळं जर एकत्र बघत आलेला कल आहे तर त्याच्यामध्ये पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याला सर्वाधिक मतं लोक देत आहेत, तो चेहरा त्यांच्या दृष्टीनं खूप महत्वाचा वाटतो आहे. आणि त्याच्यानंतर इतर मुद्दे येतात, ज्या मुद्द्याबद्दल कोणच बोलत नाही. शीतल कदाचित त्याच्यावर अधिक सांगू शकतील, कारण सर्वे करताना तो घटक महत्वाचा होता. आपण महाराष्ट्रातले असेल, देशातल्या अनेक भागातली आंदोलनं, आरक्षणासाठी झालेली आंदोलनं असेल, याच्यात जात हा फॅक्टर होता. पण मतदार सर्वेमध्ये असं सांगत नाहीये की आम्हाला जातीचा उमेदवार महत्वाचा वाटतो. तो सांगतानाच सांगतो की पंतप्रधान चेहरा महत्वाचा वाटतो आहे, पक्षाची धोरणं काय आहेत त्याच्याबद्दल आम्हाला खूप महत्वाचं वाटतं, जाणून घ्यायचंय, आणि हे सगळं असेल तर आम्ही मतदान करणार आहोत आणि ते एका अमुक पक्षाला करू, अमुक उमेदवाराच्या काय पक्षाला करू, त्या विचारधारेला करू, या पद्धतीनं सांगतायत. संदीप.